जळगाव जिल्ह्यात मृग नक्षत्र व रोहिणी नक्षत्रात पाऊस न झाल्यामुळे शेतकऱ्यांना दमदार पावसाची अपेक्षा लागली आहे. या आठवड्याभरात दमदार पाऊस न झाल्यास कपाशी पीक धोक्यात येण्याची शक्यता आहे. Yawal तालुक्यात कपाशी पेरणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पंचवीस मे नंतर शेतकऱ्यांनी कापूस पेरणी केलेली आहे. मागच्या वर्षात जेमतेम पाऊस झाल्याने विहिरी आटलेल्या आहेत. त्यामुळे कापसाच्या पिकाला पाणी भरणे अवघड झालेले आहे. त्यातच पुरेसा पाऊस नसल्याने शेतकऱ्यांपुढे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. Yawal तालुक्यात सातपुडा पायथ्यालगत असलेल्या दहिगाव, सावखेडा सीम, कोरपावली, मोराळ, हरिपुरा, विरवली, नायगाव आदी गावात दमदार पाऊस शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. पुरेसा पाऊस होत नसल्याने शेतकरी वर्गात चिंता निर्माण झाली असल्याचे दिसून येत आहे. Sangharsh Mazha News Yawal तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी.
पावसापासून अपेक्षा काय आणि पिकाची स्थिती कशी आहे सध्या?
शेतकऱ्यांनी खूप महागडं बियाणं पेरलं आहे. मागच्या वर्षी कपाशीला भाव नव्हते, ह्यावर्षी मोठ्या आशेनं शेतकऱ्यांनी पीक उभं केलं आहे. त्यात ह्या पावसानं दडी मारल्यामुळे पाणी भरणं खूप कठीण झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर हे मोठं संकट आहे. देवाकडून अपेक्षा आहे की बुवा लवकर लवकरात लवकर पाऊस पडू दे आणि शेतकऱ्याला सु सुजलाम सुफलाम होऊ दे. आणि शेतकऱ्यांनी कापूस पिकाची ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणावर लागवड केली आहे की बुवा ह्या वर्षी तरी आपल्याला चांगला भाव मिळेल आणि दोन पैसे सोसायटी म्हणा, बँका म्हणा, सावकार म्हणा यांचं कर्ज फिटेल ह्या अपेक्षानं मोठ्या आशेनं कपाशीचं पीक शेतकऱ्यांनी पेरलं आहे.